डॉक्टर विजय मकासरे यांच्यावर दाखल गंभीर व संशयास्पद गुन्ह्यांची उच्चस्तरीय चौकशी दहा दिवसात करणार, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे साहेबांचं आश्वासन. rahuri तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विजय मकासरे यांच्यावर एकाच महिलेने एका दिवसात वेगवेगळ्या गंभीर गुन्ह्यांची नोंद केली. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर मकासरे यांचा विवो कंपनीचा मोबाईल वळण येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात हिसकावण्यात आला होता. या प्रकरणी त्यांनी तातडीने rahuri पोलीस स्टेशन येथे येऊन गुन्ह्याची नोंद केली, परंतु गुन्ह्यातील काही मजकूर पोलीस ठाणे अंमलदार यांनी वगळला. त्यानंतर काही वेळाने डॉक्टर मकासरे यांचा मोबाईल हिसकावणाऱ्या आरोपीच्या पत्नीने rahuri पोलीस स्टेशन येथे त्यांचे चार ग्रामचे मंगळसूत्र डॉक्टर विजय मकासरे यांनी हिसकावून घेतल्याची फिर्याद दाखल केली. यात विशेष म्हणजे डॉक्टर मकासरे यांनी फिर्यादीमध्ये नमूद केलेली वेळ व त्या महिलेच्या फिर्यादीची वेळ ही एकच असल्यामुळे तक्रारीबाबत शंका व्यक्त केली जाते. त्यानंतर त्याच दिवशी म्हणजे तीन फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान डॉक्टर मकासरे यांच्यावर पोक्सोसह गंभीर गुन्ह्यांची पुन्हा नोंद करण्यात आली. त्यामुळे या प्रक्रियेमध्ये कोणीतरी या घटना पोलीस स्टेशनला नोंदविण्यात सहकार्य करत असल्याचं rahuri तालुक्यातील विविध सामाजिक व राजकीय संघटनांच्या पदाधिकारी यांच्या लक्षात आल्यामुळे रिपाई आठवले गट, भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशन, सत्यशोधक लहुजी क्रांती सेना, रिपाई कवाडे गट, भारीप, रिपाई गवई गट, बहुजन युथ पॅन्थर, शिवसेना शिंदे गट, महादेव कोळी संघटना, रिपब्लिकन युवा सेना, महाराष्ट्र फ्रीडम पॉवर पत्रकार संघ, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलन, राष्ट्रवादी अजित पवार गट या सर्व संघटनांच्या पदाधिकारी यांनी यांनी तातडीने बैठक घेऊन संबंधित प्रकरणाला वाचा फोडण्याचा निर्णय घेतला. तसेच या विविध संघटनांनी त्यांच्या वतीने स्वतंत्र निवेदन करून नाशिक परिक्षेत्र विशेष पोलीस निरीक्षक माननीय दत्तात्रय कराळे साहेबांची दिनांक सात फेब्रुवारी रोजी नाशिक येथे समक्ष भेट घेऊन डॉक्टर विजय मकासरे यांच्यावर एकाच दिवशी गंभीर स्वरूपाचे दोन गुन्हे दाखल करून त्यांना तातडीने अटक करण्यात आली. तसेच हा गुन्हा दाखल करतेवेळी D Y S P Basavaraj Shivpuje साहेब व एक प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी rahuri पोलीस स्टेशनला हजर असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होती. डॉक्टर मकासरे यांनी जिल्ह्यातील अवैध धंदे यांबाबत चौकशी मागणी तसेच पोलीस अधीक्षक साहेबांच्या विरोधात चौकशीच्या तक्रारी व न्यायालयात ॲट्रॉसिटी गुन्हा नोंद करण्यासाठी केसेस दाखल केलेल्या होत्या. त्याच केसेस बाबतीत डॉक्टर मकासरे यांना कोर्टात तारीख असल्याच्या दिवशीच त्यांचा मोबाईल हिसकावून नेला. जो मोबाईल हिसकावून नेला त्याच मोबाईलमध्ये अनेक पुरावे होते.
अशी सर्व माहिती माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांना देण्यात आली. डॉक्टर दर्जाचा व्यक्ती चार ग्राम सोन्याची चोरी करू शकतो व अल्पवयीन मुलीची छेड काढू शकतो का? या सर्व घटना संशयास्पद असल्याचं महानिरीक्षक साहेब यांना निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी मला दहा दिवस द्या, मी या प्रकरणी लक्ष घालून व सत्यता पडताळून कोणावर अन्याय होऊ देणार नाही असं आश्वासन दिलं. तसेच rahuri तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या दखलपात्र फिर्यादीच्या नोंदी केल्या जात नाहीत, त्यामुळे rahuri police स्टेशनच्या कार्यक्षमतेवर कारवाईची मागणी या संघटनांनी केली. या प्रकरणी प्रवीण लोखंडे, विलास नाना साळवे, कांतीलाल जगधने, पिंटू नाना साळवे, आप्पासाहेब मकासरे, नंदुभाऊ शिंदे, भाऊसाहेब पगारे, बाबा साठे, सुनील पवार, दत्तात्रय जोगदंड, दिनेश वाय गायकवाड, सुनील चांदणे, चंद्रकांत जगधने, तुषार दिवे, योगेश पवार, हर्षल साळवे, निलेश शिरसाट, यमुनाताई भालेराव, दीपक साळवे या संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या वतीने विशेष पोलीस महानिरीक्षक यांना निवेदन सादर करून चौकशी करून डॉक्टर मकासरे यांच्यावर दाखल झालेले गुन्हे रद्द करण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली.
अहिल्यानगर जिल्ह्यातील rahuri तालुक्यामधील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विजय मकासरे यांच्यावर rahuri पोलीस स्टेशनला जो काही खोटा गुन्हा दाखल झालेला आहे, त्या खोट्या गुन्ह्याची चौकशी करण्याकरिता आम्ही rahuri तालुक्यातील सर्व विविध संघटनेचे पदाधिकारी नाशिक या ठिकाणी आय जी ऑफिसला या ठिकाणी आलेलो आहोत. तर आमची या ठिकाणी मागणी अशी आहे की जर सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्ता जर असे खोटे गुन्हे जर दाखल होत असेल, एक प्रतिष्ठित व्यक्तीवर जर असे खोटे जर गुन्हे दाखल होत असेल तर समाजामध्ये काम करणाऱ्या जे विविध संघटना आहेत त्या संघटनेचे पदाधिकारी पदाधिकारी यांच्यामध्ये अतिशय भीतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होईल. भविष्यात पुढील कालखंडामध्ये अशा प्रकारे खोटे गुन्हे दाखल होऊ नये म्हणून.
सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विजय मकासरे यांच्यावर तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याची शहानिशा झाली पाहिजे. या संदर्भात आम्ही माननीय पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र दत्तात्रय कराळे साहेब यांना निवेदन देऊन समक्ष त्यांच्याशी चर्चा केली. कारण ज्या दिवशी तुम्ही एक गुन्हा दाखल करता मंगळसूत्र हिसकावल्याचा, त्यानंतरच संध्याकाळी दुसरा पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल होतो आणि ते गुन्हा दाखल करण्यासाठी additional S P, D Y S P हे rahuri police स्टेशनला येतात. हे कुठंतरी संशयास्पद वाटतं. कारण डॉक्टर मकासरे यांनी माननीय आपले जे पोलीस अधीक्षक ओला साहेब आहे यांच्या विरोधात तक्रारी केल्या होत्या आणि त्या अनुषंगाने आम्हाला अशी शंका येते की या पोलीस प्रशासना थ्रू हे गुन्हे दाखल झालेले आहे. जर कुंपण शेत खाल्ली तर दाद मागावी कोणाकडे, असा हा प्रकार आहे. ज्या वेळेस सामाजिक चळवळीमध्ये एखादा कार्यकर्ता काम करीत असतो आणि त्याला जर संपवण्यासाठी असे खोटे नाटे जर गुन्हे दाखल होत असतील तर आम्ही कदापि हे सहन करणार नाही.
आम्ही आत्ता दत्तात्रय कराळे साहेबांशी चर्चा करून त्यांनी आम्हाला दहा दिवसाचा कालावधी चौकशी करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. जर दहा दिवसामध्ये आम्हाला डॉक्टर मकासरे यांना जर न्याय मिळाला नाही तर आम्ही हायकोर्टामध्ये या संदर्भात याचिका दाखल करणार आहोत. पर्यायी तदनंतर आम्ही विविध संघटना मिळून एस पी कार्यालयावर किंवा हे जे नाशिक परिक्षेत्र कार्यालय आहे इथं भव्य असा मोर्चा काढू एवढं सांगतो.
rahuri तालुक्यामध्ये दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस साली डॉक्टर विजय मकासरे हे rahuri पोलीस स्टेशनला त्यांचा मोबाईल हिसकून घेतल्यासंदर्भात फिर्याद देण्यासाठी आले असताना त्यांच्यावर त्याच घटनाक्रमाच्या दिवशी त्याच वेळेवर मंगळसूत्र चोरीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. ही बाब संशयास्पद असल्यामुळे rahuri तालुक्यातील तमाम दलित संघटना यांनी एकत्रित येऊन या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी माननीय विशेष पोलीस महानि महानिरीक्षक कराळे साहेब यांच्याकडे या प्रकरणाची चौकशी करून या संदर्भात जर हे गुन्हे खोटे निष्पन्न होत असेल तर संबंधित डॉक्टर विजय मकासरे यांना न्याय देण्याची भूमिका घेण्याचं या ठिकाणी या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे. येत्या दहा दिवसामध्ये या प्रकरणाचा निपटारा करून जर संबंधित प्रकारामध्ये तथ्य असेल व डॉक्टर मकासरे यांच्यावर लादलेले हे गुन्हे जर खोटे निष्पन्न झाले तर याबाबत निश्चित मी कारवाई करेन, अशा प्रकारची ग्वाही विशेष पोलीस महानिरीक्षक सन्माननीय दत्तात्रय कराळे साहेब यांनी या सर्व पदाधिकाऱ्यांना दिलेला आहे. rahuriमध्ये अशा प्रकारचे गुन्हे दाखल होणे अतिशय निंदनीय आहे. विशेष म्हणजे सामाजिक काम करणं हा काही गुन्हा नसून एखाद्या घटनेविषयी दाद मागणे हा सुद्धा गुन्हा नाही. अशा प्रकारे सामाजिक काम करताना सामाजिक कार्यकर्ता कार्यकर्त्यांवर जर बेजबाबदारीने खोटे गुन्हे दाखल होत असेल तर या संदर्भात निश्चितच कार्यकर्त्यांच्या मनामध्ये याबद्दल तीव्र भावना निर्माण झालेल्या आहे आणि याच संदर्भात पोलीस प्रशासनाच्या या तपासाच्या भागाकडे आम्ही एक मोठ्या आशेने पाहतो का निपक्षपातीपणे हा तपास होणं अत्यंत गरजेचं आहे आणि अशा पद्धतीचे जर खोटे गुन्हे जर या प्र तपासामध्ये निष्पन्न झाले असतील तर ते निश्चितच रद्द करण्यात यावे, याबाबत मी या आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने विनंती करीत आहे.